नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आपला विषय तोच, जन्म नक्षत्र गोचर, है की नाही? महत्वाची आहे ना ती. म्हणजे ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये जन्म नक्षत्र गोचर हाच मूळ भाग आहे. ओके, ह्याच जन्म नक्षत्र गोचरीचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक वेळेस कसा सदुपयोग साधू शकतो या संदर्भातून तुम्हाला मी काही उदाहरणं देऊन हा व्हिडिओमधून म्हणजे ह्या व्हिडिओमधून काही उदाहरणं देऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कालचीच घटना आहे. पुण्यातले माझे फॉलोअर म्हणा किंवा मित्र म्हणा, ते देखील ज्योतिषीच आहेत. ते देखील ह्या जन्मनक्षत्र गोचरीच्या संदर्भातून आपल्या क्लायंटच्या कुंडल्या पाहत असतात. काही अडचण आलीच, काही लक्षात नाही आलं ते वा म्हणजे वे वेळोवेळी विचारतात फोन करून. तर काल त्यांच्याशी संपर्क म्हणजे त्यांचा संपर्क माझ्याशी झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या एका क्लायंटच्या ऑपरेशनच्या संदर्भातून विचारणा केली होती. म्हणजे जन्मनक्षत्र गोचर ही दैनंदिन जीवनातील दैनंदिन कार्यामध्ये कशी लाभदायक ठरते, सहाय्यक ठरते किंवा मार्गदर्शक ठरते, या संदर्भातून तुम्ही ह्या उदाहरणाकडे पहा. एका व्यक्तीचं ऑपरेशन आज होतं, म्हणजे काल रात्री हा विषय झाला आमचा फोनवर. तोच म्हणजे ताजा विषय तुमच्यासमोरच मांडावा म्हणून हा विषय घेतला आहे. तर त्यांच्या एका क्लायंटचं आज ऑपरेशन होतं. ऑपरेशन होतं सकाळी नऊच्या आसपास काहीतरी त्यांचं ऑपरेशन ठरलं होतं. तर त्यांना अशी शंका आली, त्यांनी इतर वाचणं वाच म्हणजे वाच इतर गोष्टी वाचनात असल्यामुळे त्यांनी थोडंसं त्यांना श म्हणजे साशंकता त्यांच्या मनात आली की आजचं नक्षत्र त्या व्यक्तीला कसं ठरेल आणि ज्या वेळेमध्ये त्यांनी हे ऑपरेशन घेतलं आहे त्या ऑपरेशनला म्हणजे ते ऑपरेशन सुखकारक होईल की नाही या संदर्भातून त्यांनी थोडंसं विचारणा केली होती.
ऑपरेशनचा किस्सा असा आहे की त्या व्यक्तीचं जन्मनक्षत्र हे पूर्वाषाढा, शुक्राचं नक्षत्र. आता पूर्वाषाढा नक्षत्राला जन्मनक्षत्र गोचरीने चंद्र, राहू आणि शनी हे अशुभ ठरतात. ओके, त्या अनुषंगाने आजची तारीख, आजच्या तारखेचं नक्षत्र आहे रेवती, बुधाचं नक्षत्र. मग बुधाचं नक्षत्र ज्याचं ऑपरेशन आहे त्याच्या जन्म नक्षत्रानुसार आजचं बुधाचं नक्षत्र त्याला कसं ठरेल, शुभदायी आहे की काही त्रासदायक आहे वगैरे. तर त्या आजच्या दिवसाचं आपण ते बोलतो ना, पाहिलं आपण थोडंसं चेक करून, तर त्याचं जन्म नक्षत्र पूर्वाषाढा, पूर्वाषाढाला जे रेवती नक्षत्र आहे हे मित्र नक्षत्र ठरतं. ओके ना. सो आजचा दिवस त्यांच्यासाठी शुभ आहे ऑपरेशनसाठी. ओके, कारण त्यांच्यासाठी शुभ ठरणारं बुधाचं नक्षत्र आहे. पण आता वेळ कुठली, तर सकाळी नऊ का साडेनऊची वेळ आहे. तर ती वेळ देखील योग्य आहे की नाही बघण्यासाठी आपण एकदा काय केलं, त्याच्या जन्म नक्षत्रानुसार आजच्या नक्षत्राचं फलित पंचांग आपण पाहिलं. काय पाहिलं त्याच्यामध्ये, तर आजचा चंद्र जरी त्यांना अशुभ ठरत असला, कारण चंद्र त्यांना विपत्तिकारक आहे पूर्वाषाढा नक्षत्राला, बरोबर ना. पूर्वाषाढा नक्षत्राची जी जन्म नक्षत्र गोचर आहे त्याच्यामध्ये चंद्र हा विपत्तिकारक आहे, कारण पूर्वाषाढाच्या तिसऱ्या भागामध्ये तो येतो. पूर्वाषाढानंतर उत्तराषाढा आणि मग आपलं हस्त नक्षत्र, सॉरी ह्याचं श्रवण नक्षत्र. आता त्यांना ही शंका आली आली ती रास्त आली, कारण चंद्र त्यांच्यासाठी अशुभ आहे. मग आजचा चंद्र त्यांच्यासाठी अशुभ ठरणार आहे का, तर नाही. फलित पंचांग काय म्हणतो, बघ बघ कसं बघतो आपण, म्हणजे तुम्हाला काय कसं समजावून सांगितलं मी माझ्या एका व्हिडिओमध्ये. फलित पंचांग म्हणजे काय, तर ग्रह, नक्षत्र, नक्षत्र स्वामी, चरण स्वामी आणि राशी स्वामी, बरोबर ना. तर ह्या व्यक्तीच्या आजच्या म्हणजे ऑपरेशनसाठी आजचा दिवस फलिता काय फलितार्थाने कसा होणार आहे, तर चंद्र त्याला अशुभ आहे, म्हणजे वीस टक्के तिथे त्याला अशुभता आहेच आणि असणारच आहे, म्हणजे तो मानसिक दबाव असणारच आहे ना. चंद्र मनाचा कारक म्हणतो ना आपण, मग काय मानसिक दबाव असणारच आहे ना, मानसिक थोडंसं दडपण असणारच आहे, टेन्शन असणारच आहे.
पण त्याचं जे नक्षत्र आहे आजचं ते रेवती नक्षत्र बुध, ते बुधाचं नक्ष रेवती नक्षत्र ह्या व्यक्ती या नक्षत्राला मित्र नक्षत्र ठरतं, म्हणजे शुभ आहे. त्याचं जे चरण आहे, आता चरण पाहताना आपण काय केलंय तर आजच्या रेवती नक्षत्राची जी चरणाची जी वेळ आहे प्रत्येक चरणाची, तर आजच्या रेवती नक्षत्राचं आपण जर पाहिलं तर ते रेवती नक्षत्र दुपारी दीड वाजून म्हणजे एक वाजून एकवीस मिनिटापर्यंत एक वाजून एकवीस मिनिटापर्यंत ते गुरुच्या चरणात होतं. गुरुच्या चरणात म्हणजे काय, तर रेवती नक्षत्राची जी चार चरणं आहेत त्या चार चरणांपैकी पहिलं चरण गुरुचं, दुसरं आणि तिसरं शनीचं आणि चौथं चरण पुन्हा गुरुचं. आता ह्या व्यक्तीच्या जन्म नक्षत्रानुसार चंद्र, राहू आणि शनी अशुभ ठरतात, बरोबर आहे. तर त्यातला मूळ ग्रह चंद्र हा अशुभ ठरला वीस टक्के, नक्षत्र स्वामी बुध हा शुभ ठरला. त्याचं चरण जे आहे ते जर ह्यांचं ह्यांचं ऑपरेशन गुरुच्या चरणावरती झालं, रेवती नक्षत्राच्या पहिल्या चरणावर झालं तर ते शुभदायी ठरणार आहे. लक्षात? चरणस्वामी गुरु ते देखील शुभ ठरणार आहे त्यांना, बरोबर ना. आणि कोणत्या राशीत आहे ते? आता पूर्वाषाढा नक्षत्र आपण रेवती नक्षत्र म्हटलं तर ते आलं कुठलं? मीनेला आलं ना, मीन राशीला आलं. मग मीनेचा स्वामी कोण आहे? तर गुरु आहे. तर गुरु देखील ह्यांना यांच्या जन्म नक्षत्राला शुभ ठरतो. ठीक आहे. म्हणजे फलित पंचांगमध्ये चंद्र वीस टक्के अशुभ आहे, नक्षत्र रेवती शुभ आहे वीस टक्के, वीस टक्के नक्षत्र स्वामी बुध शुभ आहे आणि वीस टक्के चरण स्वामी गुरु शुभ आहे आणि वीस टक्के राशीस्वामी शुभ आहे गुरु. म्हणजे आजच्या यांच्या तार तारखेला वीस टक्के फक्त अशुभता आहे, पण ऐंशी टक्के शुभता त्यांना आजच्या दिवसात लाभणारी आहे. हां, दीड नंतर जर त्यांनी ऑपरेशन घेतलं असतं तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं असतं की ह्या वेळेत ऑपरेशन करू नका, कारण शनी ह्या नक्षत्राला वधकारक आहे, अत्यंत अशुभ आहे. म्हणजे शनीची नक्षत्र किंवा शनी म्हणा, नक्षत्राचं चरण स्वामी म्हटलं तो ग्रहावर येतो ना आपण. किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण आपली जन्म नक्षत्र गोचर म्हणजे दैनंदिन कार्यामध्ये कशी तिचं सहाय्य घेऊ शकतो की नाही? मुद्दा लक्षात आला? सहज सोपं आहे की नाही? तुम्हाला बाकी दुनियादारी काय बघायची नाही आहे. ते कार्य कुठलं आहे, त्या कार्याला त्या दिवसाचं त्या कार्यासाठी फलित पंचांग कुठल्या स्वरूपात कुठल्या टक्केवारीमध्ये आपल्याला फलदायी ठरतंय किंवा अशुभ ठरतंय हे पाहण्याचं साधं सहज सोपं पद्धत आहे ना ही. आलं लक्षात मुद्दा? हा झाला एक भाग ऑपरेशनचा. दुसरा भाग असा आहे की समजा काही त्यावेळेस म्हणजे एखाद्या टेंडर भरायचं असेल, एखाद्या वेळेस काही काही ठिकाणी नोकरीसाठी म्हणा किंवा कुठल्याही कार्यासाठी ॲप्लिकेशन करायचं असेल किंवा एखादं पेमेंट आलं, ते पेमेंट आपल्याला बँकेमध्ये फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवायचं असेल किंवा बँकेमध्ये भरणा करायचा असेल, ह्या देखील गोष्टी आपण जर आपल्या जन्मनक्षत्रानुसार जर पडताळून पाहिल्या आणि त्या त्या शुभ वेळेमध्ये त्या गोष्टी जर त्या गोष्टींची पूर्तता केली किंवा त्या गोष्टी साध्य केल्या तर किती सुंदर होईल हो आयुष्य. येतं लक्षात? आपल्याकडून नकळत घडणाऱ्या अशुभ नक्षत्राच्या दिवशी ज्या काही घटना प्रसंग आपल्या हातून घडतात किंवा जी कार्य घडतात ती आपण इतर वेळेस आपण नॉर्मली बघत नाही ना. आलं काम कर कार्य करून मोकळं होतो, कारण ते गरजेचं असतं त्यावेळेसाठी. पण तेच कार्य जर आपण योग्य पद्धतीने नियोजन केलं त्याचं आणि ह्याच आपल्या जन्मनक्षत्र गोचरीला अशुभ ठरणाऱ्या नक्षत्राचे दिवस टाळले तर आपले जीवनातील आपल्या आयुष्यातील नकळत घडणाऱ्या अपयशाला, नकळत म्हणजे उद्भवणाऱ्या त्रासाला आपण किती टाळू शकतो की नाही? किती प्रमाणात टाळू शकतो आपण? बऱ्याच प्रमाणात. मुद्दा लक्षात आला? किती सहज आणि सोपं आहे की नाही? काय पाहायचं आहे आपल्याला? काय ग्रहाचे अंश पाहायचे आहेत, त्यांच्या युत्या पाहायच्यात, ग्रहयोग पाहायचेत, काय पाहायचंय? काही नाही. हीच सहज सोपी बाब ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या काही डांबीस लोकांनी ही मागे पाडली, मागे सारली. कारण हेच, तुम्ही जर छोट्याशा सहज सोप्या पद्धतीने जर तुम्ही तुमच्या जीवनाकडे जर म्हणजे पाहू शकलात सकारात्मक दृष्टीने आणि बॅलन्स फॉर्ममध्ये, तर आमचं पांडित्य कधी काम येणार मग? त्यांचं महत्त्व राहत नाही ना मग, किंवा महत्त्व राहत नाही म्हणण्यापेक्षा त्यांचा म्हणजे त्यांचं ए टी एम बंद होतं. असो, ज्याचा ज्याचा त्याचा भाग आहे तो कार्याचा, जे कर्म घेऊन आले ते कर्म करणं घडणार त्यांच्या हातून, असो असो असू द्या. तर मुद्दा लक्षात आला मंडळी तुमच्या, जन्म नक्षत्र गोचर महत्त्वाची का आहे? तर जन्म नक्षत्र गोचर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सकारात्मक दृष्टीने सहजपणे एक यश, कीर्ती, प्रताप, संपन्नता, सफलता या मार्गाकडे घेऊन जाते. आलं लक्षात? आणि आपल्या हातून नकळत घडणाऱ्या ज्या चुका आहेत त्याला चुका म्हणत म्हणत नाही आपण, ते कार्य करत असतो आपण. ते कार्य करताना जर आपण योग्य नक्षत्रावरती योग्य त्याच्या वेळेमध्ये आपण जी केली तर त्या कार्यामध्ये उद्भवणारा त्रास किंवा अपयश हे सहज टळलं जाईल की नाही? इथे लक्षात? आता जाता जाता आणखीन एक मुद्दा सांगतो बघा. आपण कधी कधी ना गरजेला उसने पैसे घेत असतो किंवा उसने देत असतो. त्यावेळेस देखील जर तुम्ही आपल्या जन्म नक्षत्र गोचरीचं सहाय्य घेतलं, पैसे तुम्हाला म्हणजे उसने हा घ्यायचेच आहेत, पण ते घेताना जर तुम्ही तुम्हाला शुभ ठरणाऱ्या नक्षत्रावर घेतलेत तर त्या घेतलेल्या उसन्या पैशाचं तुम्ही उपयोग सदुपयोग करू शकता की नाही त्याचा? लक्षात घ्या, उसने घेतलेले पैसे म्हणजे त्या कार्याला लागू पडत नाहीत किंवा ते कार्य साध्य होत नाही, काहीतरी गडबड होते. त्याच्या मागचं कारण देखील हेच आहे. तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रावरती त्या नक्षत्रांच्या ऊर्जेमध्ये तुम्ही जर ते उसने पैसे घेतलेत तर त्या पैशाचा सदुपयोग तुम्हाला साधता येत नाही, किंवा तुम्हाला उसने पैसे द्यायचे आहेत कोणाला तरी, ते देताना देखील तुम्ही तुम्हाला स तुमच्यासाठी शुभ असलेल्या नक्षत्रावरती ते पैसे देऊ केलेत ना, तर ते पैसे परत यायची हमी राहते. तुमच्या वध नक्षत्रावर किंवा विपत प्रत्यय नक्षत्रावर तुम्ही पै उसने पैसे देऊन बघा, बघा ते पैसे परत येताना त्रास होतो की नाही ते. हां, बहुतांशी म्हणजे सगळ्यांनाच त्रास होत नाही आहे, कारण त्याच्या मागचं कारण असं असतं, जरी ते त्या दिवसाचं नक्षत्र तुम्हाला अशुभ ठरत असलं पण त्याची नक्षत्र नक्षत्र स्वामी च चरणस्वामी राशीस्वामी ह्यांची जर टक्केवारी जर शुभ असेल, जास्त असेल तर थोडा बहुत त्रास होईल, पण ते पैसे परत मिळतील तुम्हाला. म्हणजे मिळालेल्या वेळ म्हणजे ठरलेल्या वेळेमध्ये तुम्ही परत येऊ शकतात. म्हणजे अशा प्रकारे आपल्या जीवनातील छोटे छोटे ज्या काही समस्या असतात किंवा तो त्रास असतो, अपयश असतं, ते सहजपणे आपण टाळू शकतो की नाही, की किंवा त्याचं नियोजन करू शकतो की नाही आपण. हीच आहे महती जन्मनक्षत्र गोचर पद्धतीची. आलं लक्षात? विषय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओला सब सब म्हणजे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची पद्धती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा सदुपयोग त्यांना साधता येईल, तुमच्यासह त्यांना देखील साधता येईल. आलं लक्षात? थांबू इथे, असाच पुन्हा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ. तोपर्यंत ओम नमो आदेश, शुभम भवतु.